ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात असा ठराव सांगलीच्या वाळवा तालुक्यातील बहे ग्रामपंचायतीने केला आहे. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत मतपत्रिकेवर निवडणूक घेण्याचा ठराव करण्यात आला आहे. दहा जानेवारी रोजी पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये हा एकमताने ठराव संमत करण्यात आला आहे. त्याचबरोबर या ठरावाचं पत्र इस्लामपूरच्या तहसीलदारांकडे देण्यात आले आहे. लोकशाहीत निवडणूक आणि मतदान ही संवैधानिक प्रक्रिया आहे. याआधी मतपत्रिकेवर मतदान घेतलं जात होतं. त्यामुळे ईव्हीएमवरील निवडणूक प्रक्रिया संशयाच्या फेऱ्यात अडकली आहे. त्यामुळे निवडणुका या ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर घ्यावेत अशी मागणी बहे ग्रामपंचायतीने केली आहे.
हजार पंचवीस या रोजी बहे ग्रा गावच्या वतीनं ग्रामसभा घेऊन आम्ही लोकशाही आणि संविधान टिकवण्याच्या भूमिकेतनं हे या ठिकाणी ई व्ही एमला विरोध करून मतपत्रिकेमध्ये मतपत्रिकेद्वारे येणाऱ्या सगळ्या निवडणुका घेण्यात याव्यात अशा स्वरूपाचा आम्ही ठराव घेतला. आणि ठराव घेण्यामध्ये आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये बहे ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत असून माझे पूर्णपणे सांगली जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला आव्हान असं राहील की प्रत्येक ग्रामपंचायतीनं अशा स्वरूपाची ठराव घेऊन लोकशाही आणि संविधान टिकवण्याची भूमिका, कारण लढून मिळवलेली लोकशाही टिकवण्यासाठी हे आपण ग्रामसभा घेऊन असा प्रकारचे ठराव करावेत आणि पूर्णपणे आपल्याला जे थोर महामानवांनी आपले रक्ताचं पाणी करून जे काही स्वातंत्र्य मिळवले आहे त्या मिळवलेल्या स्वातंत्र्याला टिकवण्याची नैतिक जबाबदारी आपणा सर्व ना सुजाण अशा नागरिकांची असेल तर ह्या ह्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आपण ठराव करून हे संविधान आणि लोकशाही टिकवणे हे आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे असं या ठिकाणी मी मानतो. आणि परत एकदा संपूर्ण सांगली जिल्ह्याला या ठिकाणी आवाहन करतो की ग्रामसभेमध्ये या ठिकाणी ग्रामसभा असेल आणि आपल्या गावातील जेवढे काही मा मंडळ असतील किंवा या लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी ई व्ही एमच्या बाबतीतला ठराव हा करून ई व्ही एमला विरोध करावा आणि इथून पुढे ई व्ही एम जर आले आपल्या ह्याच्या निवडणुकीद्वारे तर त्याच्यावर बहिष्कार टाका टाकून आपण आपली लढवून हक्काची लढाई आहे, हक्काचा हक्काधिकार टिकवण्यासाठी आपण या ठिकाणी हा ठराव करावा आणि येणारे लोकशाही आपण टिकवावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
मौजे बहे गावातील E M E V एमच्या विरोधात दहा एक दोन हजार पंचवीस रोजी आमचे बहे गावातली ग्रामसभा ही आयोजित करून आम्ही ई व्ही एमच्या मशीन ऐवजी मतपत्रिकेवरील अ, मतदान होण्याबाबत आम्ही बहे ग्रामपंचायतीचा ठराव केला व तो ठराव आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून एक संगमताने अ, कोणता कोणाचाही विरोध न होता हा ठराव एकमताने मंजूर झाला. आणि आमचं असं मत आहे की येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनला हे बॅलेट पेपरवर मतदान व्हावं आणि इथून पुढं ही अ, राजकीय वाटचाल E M E V एमची मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान व्हावं ही आमची सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे. असा ठराव करून आम्ही मान्य अ, तहसीलदार साहेब यांच्याजवळ हा ठराव पोचवला.